महाराज की जय! जिजाऊ जय जिजाऊ! छत्रपती संभाजी महाराज की।
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनासीन राजाधिराज.
मराठवाडा सामाजिक फाउंडेशन आयोजित हिंगोली येथे कौटुंबिक स्नेह मेळावा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. हिंगोली शहरातील स्वप्नपूर्ती मंगल कार्यालय येथे आज मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या वतीने स्नेह कुटुंब मेळावा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रथम जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेतील घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवाजीराव बल्लाळ, आबासाहेब टरफले, बोराडे पाटील आदी जण उपस्थित होते. यावेळी मराठवाडा सामाजिक फाउंडेशनतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये गुणवंत विद्यार्थी वेदांत शिवचरण वाबडे या चिमुकल्याने आपले मनोगत व्यक्त करून उपस्थितांची मने जिंकली होती. यावेळी त्या चिमुकल्याने शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला. मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे शिवाजी बल्लाळ यांचं मनापासून हार्दिक शुभेच्छा दिल्या. दुसऱ्याच्या सुखात दुखात सहभागी होण्याचे काम करून नेहमीच सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी अन्यायाविरुद्ध लढा देत शोषित, वंचित, पीडित नागरिकांना दिलासा देण्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्या सर्व समाजातील नागरिकांनी पाठबळ द्यायला हवं, तरच आपला विकास होईल असं सांगितलं. यावेळी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे शिवाजी बल्लाळ सर यांनी आपल्या भाषणातून मला कोरोनाने कसं जगायचं हे शिकवलं आहे. कोरोनात माझी परिस्थिती बिकट असतानाही मी सावरलो आहे. मी मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक जनजागृती करण्याचं काम सुद्धा करत आहे, करत राहिले पाहिजे यासाठी आणखी प्रयत्न करणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणात महापुरुषांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकण्याचे काम केले. महापुरुषांचा वारसा जोपासत तो पुढे नेण्यासाठी मराठवाडा सामाजिक फाउंडेशन करणार आहोत. या कार्यक्रमासाठी मान्यवर उपस्थित होते. Dhumakul Maharashtra Newsसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
नियोजन मराठवाडा सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्यतर्फे आज मराठवाडा कौटुंबिक सामाजिक स्नेह मेळावा आपण स्पर्शमूर्ती मंगल कार्यालय या ठिकाणी ठेवलेला आहे. जेणेकरून आपण बघतोय, आम्ही नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल या ठिकाणी मराठवाडा सामाजिक फाउंडेशनतर्फे कौटुंबिक स्नेह मेळावा ठेवलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आम्ही हिंगोली या ठिकाणी मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचा कौटुंबिक स्नेह मेळावा ठेवला आहे. त्या कार्यक्रमासाठी आवर्जून आमच्या मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे सन्माननीय आदरणीय संस्थापक आबासाहेब टरफले, त्याचबरोबर मराठवाडा सामाजिक प्रदेश अध्यक्ष DS Katare साहेब असे आमची कोर कमिटी सर्व या ठिकाणी आवर्जून त्यांनी वेळात वेळ काढून दिल्या आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि जेवढा मतदारसंघ हा हिंगोली जिल्ह्यातून प्रत्येक गावातून स्वतःच्या खर्चानं, स्वतःच्या उत्स्फूर्तेनं आज या ठिकाणी हजारोच्या संख्येने सगळे कार्यकर्ते म्हणा, सगळे मतदारसंघातील लोक म्हणा आमच्या पाठीमागे उभे आहेत आणि या कार्यक्रमातलं त्यांनी आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्व गावकऱ्याचे, सर्व हिंगोली जिल्ह्यातील मतदारसंघाचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येणाऱ्या
विधानसभेत उभे राहण्याचा एकच मानस आहे की ज्यावेळेस आम्ही मराठवाडा सामाजिक फाउंडेशन एक बऱ्याच वर्षापासून अस्तित्वात आणलेली संस्था आहे आणि आम्ही ज्या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही फिरतो, काही अडीअडचणी आल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अडीअडचणी आल्या, म्हणून आम्ही आबासाहेब टरफले आमचे संस्थापक अध्यक्ष याच्या नात्यानं त्यांनी एक आमचा विचार घेतला की आपल्याला कुठलंही कार्य करायचं असेल तर राजकीय वलय असल्याशिवाय कुठलंही काम होत नाही, म्हणून आम्ही येणारी 2024ची विधानसभा हिंगोलीसह अख्ख्या मराठवाड्यातल्या 46 जागा लढवण्याचा आमचा मानस आहे. तरी याच्याबद्दल आम्ही लवकरात लवकर निर्णय तुम्हाला कळवू.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.